सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.
नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंगायुष्याच्या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज मीन राशीविषयी बोलू. साडेसातीची पहिली 2.5 वर्ष तुम्ही पूर्ण केलीत. साडेसातीचा दुसरा टप्पा, मधला टप्पा सुरू होईल. आता शनी तुमच्या राशीला येतोय. हा राशीला आलेला शनी हा थोडा स्थिर करेल, पोटापाण्याचे प्रश्न मिटवतो. असं म्हटलं जातं की राशीला आलेला शनी म्हणजे शनी जेव्हा पहिला होतो तेव्हा नोकरी नसेल तर नोकरी लागते, व्यवसाय बंद झाला असेल तर व्यवसाय सुरू होतो, थोडीशी गती मिळते, थोडीशी स्थिर स्थावरता अनुभवायला मिळते. खूप काही छान असतं किंवा अगदीच खूप आनंदी आहात असं काही नाही, लक्षात घ्या. पण ती 2.5 वर्षाची जी ती पहिली तीव्रता होती ती कमी झाली. हा शनी तुम्हाला स्थिर करेल. नोकरी व्यवसायाच्या दृष्टीनं हा शनी थोडासा दिलासा देणारा राहील. पण अपचनाच्या संदर्भात तक्रारींची काळजी घ्या. शनी पहिला झाल्यानंतर पोटा पाण्याचे प्रश्न मिटवतो, नोकरी नसेल तर नोकरी लागते, व्यवसाय सुरू झालेला नसेल तर व्यवसाय सुरू होतो, बंद झालेला व्यवसाय सुरू होतो, चालत नसेल तर थोडासा त्याला गती शनी देतो व्यवसायाला, पण पोटाचे प्रश्न देतो. अपचनाच्या संदर्भात तक्रारींची काळजी घ्यावी. शनी पहिला हा थोडासा पोटावर प्रभाव टाकतो, पोटापाण्याचे प्रश्न मिटवतो पण पोटाच्या तक्रारी देतो. त्यामुळं खाण्यापिण्याच्या सवयी थोड्याशा जर अनियमित असतील तर त्या थोड्या बदला, थोडी पथ्य बाळगा, खाण्यापिण्याच्या वेळा अगदी वेळेनुसार ते होऊ दे. फारसं आपण असं म्हणू शकतो की अपचनाला निमंत्रण देणार असं काही नको, ही काळजी घ्या. कारण या कालावधीमध्ये थोड्याशा तक्रारी वाढतात अपचनाच्या संदर्भात, पोटाच्या संदर्भात, याच्या संदर्भात काही तक्रारी शनी पहिला झाल्यानंतर अनुभवायला मिळतात, त्याची थोडीशी काळजी घ्या. व्यवसायामध्ये थोडी स्थिरता नक्की, नोकरीमध्ये हो थोडीशी तिथे स्थिरता, थोडीशी स्थिरता, थोडीशी किंचितची शनी देतो. 2.5 वर्षामध्ये जे अनुभव आलेले आहेत त्याचा थोडासा फायदा घ्या. साडेसाती कशी असते आता कळलेली आहे. 2.5 वर्षामध्ये शनी, शनीचे साडेसाती याचा चांगला अभ्यास झालेला आहे. आता अभ्यास थोडासा आपण थांबूया असा विचार करून शांत राहून आलेला अनुभव वापरून थोडीशी स्थिरतेच्या दृष्टीनं जा पुढं, स्थिर व्हाल. नोकरी व्यवसायाच्या दृष्टीनं थोडीशी स्थिरता मीन रासाचा अनुभव होईल.
पुढं 5 वर्ष अजून साडेसाती आहे, पण मला असं वाटतं की हा कालावधी हा मागच्या 2.5 वर्षापेक्षा थोडासा दिलासा देणारा, थोडासा किंचितसा नक्की आहे. स्थिर व्हाल थोडंसं, मानसिकदृष्ट्या थोडेसे स्थिरावलेला असाल, व्यावसायिकदृष्ट्या थोडासा, आर्थिकदृष्ट्या सुद्धा स्थिरावाल नक्की. साडेसाती आहे, विसरू नका. पण हा आता त्याची फारशी भीती बाळगण्याचं कारण नाही, कारण शिकलेला आहात, थोडंसं आलेला अनुभव, मिळालेलं ज्ञान याचा वापर करून आता थोडं स्थिर करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करा. शनी त्याला नक्की मदत करेल. स्थिरावण्याच्या दृष्टीनं थोडासा हा शनी मदत करणार आहे. ही स्थिरता खूप दीर्घकालीन आहे असं नाही, पण हा थोडासा शनी 12वा झाल्यानंतर शनी पहिला हा 12व्यातल्या शनीपेक्षा थोडासा दिलासा देणारा असतो, थोडासा असतो, स्थिर होतो व्यक्ती, पोटापाण्याचे प्रश्न मिटतात. पण हा अपचनाच्या संदर्भात तक्रारींची काळजी मात्र नक्की घ्या. इथं ही काळजी घ्यावीच हा सल्ला मी नक्की देईन. तुर्तास इतकं, धन्यवाद.